छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनच्या बाजूच्या एम I D C मध्ये निर्लेप कंपनी आहे. अ,
Bhogle auto
निर्लेप जे तवा वगैरे त्याची ती कंपनी आहे, प्रोडक्शन निघतंय. भोगले कोणती कंपनी आहे?
Bhogle Bhogle Automotive Private Limited.
Bhogle automotive private limited या कंपनी समोर आम्ही बसलेलो आहेत आणि गेल्या पाच दिवसापासून या कंपनीत काम करणारे कामगार उपोषणाला बसलेत. हे सगळे चार पाच कामगार अतिशय अस्वस्थ अवस्थेमध्ये आहेत आणि कधीही त्यांच्या जीवाला काही होऊ शकतं. आज छत्रपती संभाजीनगरला देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री, त्यांचा दौरा आहे आणि त्यांचा दौरा असताना या ठिकाणी कामगारांचे कसे हाल होत आहेत हे आपण या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतोय. अतिशय गंभीर परिस्थिती आहे. चौतीस कामगार आहेत आणि त्यांना विदाऊट नोटीस काढून टाकलेलं आहे. म्हणजे कोणत्या स्तराला हा कामगारांचा काळा कायदा गेला आहे त्याचं हे उदाहरण आहे. कामगार सकाळी डबा घेऊन गेटवर येतो आणि गेटला त्याच्या नावाची नोटीस लावलेली असते की तू आता आमच्याकडे कामाला यायचं नाही. हे सगळे परमनंट कामगार आहेत. या कामगारांनी गेल्या साडेतीन चार वर्षामध्ये या कंपनीला मोठं केलं. या कंपनीचे अनेक युनिट उभा राहिले. या कंपनीचा मालक जे आहेत राम भोगले यांचा आपण पाहत असतो की त्यांची उन्नती वाढली. ती या सगळ्या कामगारांच्या घामामुळे, कष्टामुळे ही कंपनी उभा राहिली. पण आज प्रोडक्शन होत नाही म्हणून त्यांना हाकलून दिलंय, काढून टाकलंय. त्यांचा कसलाही विचार केला नाही की ते जगतील कसे, त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होईल, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची फीस कोण भरेल, हे कुटुंब जगेल का मरेल याचा कसलाही विचार या मालकांनी केला नाही. अतिशय निर्दयीपणे या राम भोगले आणि नित्यानंद भोगले यांनी या सगळ्या कामगारांवरती अन्याय केलेला आहे. आज पाच दिवस झालं कामगार कामगारांना बघून या ठिकाणी हा मालक कंपनीत जातो पण त्यांना विचारत नाही. कामगार आयुक्त म्हणतो की माझ्या हातात काहीच नाही. मग न्याय मागायचा कुणाकडं? का इथं या कंपनीच्या समोर गेटला फाशी घेऊन मेल्यावर आम्हाला न्याय मिळणार आहे? का इथं असं सुपून तडफडून मेल्यावर माशा लागल्यावर न्याय मिळणार आहे? कुठे आहे कामगार मंत्री? कुठे या शहराचे पालकमंत्री? कुठे या भागाचे आमदार? कुठे याचे इथले खासदार?
लोकप्रतिनिधी लक्ष देणार नाहीत, मंत्री लक्ष देणार नाही, मग आम्ही न्याय मागायचा कुणाला? आज या कंपनीवरती कामगार आयुक्तांनी किती तक्रारी केल्या?
बावीस.
बावीस खटले दाखल केले त्या कंपनीच्या विरोधात. या कंपनीच्या विरोधात कामगार आयुक्तांनी नियम पाळले नाही म्हणून बावीस खटले दाखल केलेत, तरी सुद्धा हुकुमशाहीच्या पद्धतीने हा मालक या कामगारांचं शोषण करतो, त्यांना मरण्याच्या उंबरठ्यावरती उभा करतो. ते मेले काय, ते जगले काय याच्याशी त्याला काही घेणं देणं नाही. अतिशय भयानकपणे या ठिकाणी या कामगारांचा छेड सुरू आहे. आज या कामगारांना विचारलं, ढसाढसा रडायला लागले. लेक लग्न कसे केले कर्ज काढून, घर कसे घेतले त्यांनी, त्या घराचे हप्ते कसे फेडायचे. एक जण कामगार दगावला, आज हे पडून येतं, यांना वाटतं मरण यावा, काय अर्थ आहे जगून. आणि दीड लाख घ्या, दोन लाख घ्या, अरे आमच्या आयुष्याची किंमत तुम्ही दीड लाख आणि दोन लाख रुपये लावणार. आमच्या आयुष्याची किंमत दीड लाख आणि दोन लाख रुपये लावणार. हे दुर्दैव आहे. राज्य सरकारने याच्याकडे गांभीर्याने बघावं. अरे काय तुम्ही काय छळ लावलाय कामगाराचा, आणि तुम्ही विचारायला येऊ शकत नाही मानवता म्हणून. काय गुन्हा केलाय त्यांनी? तुम्ही सरळ त्यांची नोटीस लावून सांगितलं जा घरी, आमच्याकडे काम नाही. ही पद्धत आहे कंपनी चालवायची. त्यानंतर नेते गंगाधर गाडे साहेबांनी यांना परमनंट केलं. त्यावेळेसचे पासष्ट कामगार परमनंट, त्यातले चौतीस आहेत. आणि आज गाडे साहेब नाहीत म्हणून तुम्ही काढून टाकता. घाम घालाय, कष्ट केलाय, तुमची कंपनी उभा केली, भीक मागत नाहीत ते, त्यांचा हक्क मागतायत. त्यांच्या मागण्या काय लय मोठ्या नाहीत. कामावर घ्या, काम करू द्या. तुम्ही आम्हाला परमनंट केलंय, तुमच्या भरोशा आम्ही दुसरी नोकरी कुठं बघितली नाही. हे आम्हाला जॉब मिळालाय, आम्ही परमनंट झालो. नवीन पोरांचे लग्न झाले त्यांच्या या कंपनीमुळं, त्यांच्या पगारामुळे त्यांना असणारे या ठिकाणी संसार उभा केला. आज त्यांच्या महिला, त्यांच्या बायका तरी त्यांच्या सोबत राहतील का? त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. आणि आज तुम्ही अचानक त्यांना काढताय. लेकरं हवालदिल झालेत, कुटुंब हवालदिल झाले, एका एकाच्या बळावरती दहा दहा लोक जगतायत. आणि आज त्यांनी जगायचं कसं? आज जगायचं कसं? या या कामगारांनी फाशी घेण्याचा प्रयत्न केला. लाज वाटली पाहिजे या मालकाला. लाज कशी वाटत नाही या मालकाला की काय छेड चालवलाय. माणसं ढसा ढसा रडायला लागलेत, पडून आहेत माळ्यासारखे. पाच दिवस झालं बाबासाहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावून बसले. कुणी माणूस लोक प्रतिनिधी आम्हाला न्याय देणार नाही, कुणी सरकार आम्हाला न्याय देणार नाही. आमचा बापाचा फोटो लावला तर न्याय मिळेल म्हणून बसलेत.
आणि पाच दिवस झालं तुम्ही अमानवीयपणे या गेटवरून हसत हसत जाताय फोनवर. आणि नालायकपणा हा, मूर्खपणा आणि हा या ठिकाणचा संवेदनशीलता आहे. छेड चालू आहे ह्या सगळ्या कामगारांचा. कोण लक्ष देणार आहे? उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. तात्काळ दखल घ्या, राज्य सरकारने दखल घ्यावी. हे माणसं मेल्यावर न्याय मिळणार आहे, यांना इथं माशा लागल्यावर न्याय मिळणार आहे. कधी न्याय देणार आहेत? अरे काय मागणी, काम करू द्या आम्हाला, काम करू द्या तुमच्या कंपनीत. तुम्ही आम्हाला परमनंट केलं होतं, तुम्ही आम्हाला जॉब दिला होता, तुम्ही आम्हाला पुढच्या पन्नास साठ तीस वर्षाची नोकरीची शाश्वती तुम्ही दिली होती. मग आज आम्हाला काढलं काय? काय गुन्हा आहे? दाखवा ना आमचा एखादा सीसीटीव्ही की आम्ही तिथं तंबाखू खाल्ली असेल. दाखवा ना आमचा एखादा पुरावा की आम्ही झोपलो असेल. आल्यापासून कष्ट करून घाम गाळून तुमची कंपनी मोठी केली आणि आज तुम्ही आम्हाला वाऱ्यावर सोडणार. आमच्या बळावरती उभा केलेल्या कंपन्या, हा देश कामगारांच्या, ही पृथ्वी कामगारांच्या याच्यावरती उभा आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारे गुलामी आमच्या वाट्याला आणली. हे कामगारांचं आयुष्य आहे, हे कामगारांचे प्रश्न आहेत, ही कामगारांची व्यथा आहे की आज या ठिकाणचे धडधडीत माणसं कामगार पडू नयेत, पण विचारायला कोणी येत नाही. कोणत्या आमदाराकडे जा, खासदाराकडे जा, मंत्र्याकडे जा, अरे राम भोगले नाही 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 नाही, राम भोगले नाही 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 नाही. अरे कोण आहे राम भोगले? काय अवस्था ही, काय केलं आमचं? राम भोगलेंच्या कंपनीच्या गेटवर माणसं मरायला लागलेत आणि मेले पण तुम्ही राम भोगले राम भोगलेच करत राहणार आहेत का? हा गुन्हा आहे, हा अत्याचार आहे, हा अन्याय आहे. गुन्हे दाखल झाले पाहिजे त्या कंपनी मालकावर आणि कंपनीवर बत्तीस खटले कामगार आयुक्तांचे. लॉक करा या कंपनीला जर जमत नसेल तर. आज हे चौतीस आहेत, पुन्हा पन्नास येतील, वरवर तुम्ही कामगार काढून टाकणार. आणि अरे सरकारच्या बळावर सुरू आहे, आम्हाला माहित नाही काय सरकारने काय काय दिलं नाही तुम्हाला, काय काय तुम्हाला या ठिकाणी सरकारने दिलं नाही ते सांगा. सरकार तुम्हाला काय देत नाही? सरकारच्या बळावर तुम्ही उभा राहिले आणि आज तुम्ही या ठिकाणी या कामगारावर उद्ध्वस्त करायला निघाले. लोकप्रतिनिधी घाबरत असतील, आम्ही घाबरणारे नाही. या कामगाराच्या केसाला जरी धक्का लागला, राम भोगले या कंपनीच्या मालकांना मी आव्हान करतोय, लक्षात ठेवा, माणूस मारू नका. तुमच्या गेटवर माणसं माशासारखे तडफडायला लागलेत, त्यांना कामावर घ्या. आणि नसल घ्यायचं तर त्यांची दुसरी मागणी आहे, आमचा मोबदला द्या आणि मोबदला इंटू पगार पन्नास वर्षाचा करा. दोन लाख, दीड लाख, अडीच लाखाचे चेक देऊन पाठवताय, भिकारी समजताय कामगारांना, कामगारांची लायकी काढताय, तुच्छ त्यांनी बघताय ते बहुजन आहेत म्हणून.
हे चालणार नाही. हा बहुजनांवरील मोठा अन्याय आहे. याचा राज्यव्यापी मुद्दा बनवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. इथं कामगार अस्वस्थ झालेत. अरे दवाखान्याचा माणूस आहे ना, एखादा सलाईन लावायला आहे ना, चेक करायला आहे ना, या ठिकाणी एकही पोलीस नाही. मी पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगरचे आवाहन करतोय, इथं सुरक्षा द्या, यांच्यावर हल्ला होऊ शकतो. इथं न्याय मागायला बसलेत ते. हे कंपनीचा मालक ज्या पद्धतीने दादागिरी करतोय, राजकीय बळाच्या बळावर दादागिरी सुरू आहे, गुंडांच्या बळावर दादागिरी सुरू आहे, उद्या यांचं हत्याकांड इथं घडू शकतं. पोलिसांचं संरक्षण काही तासात इथं पाहिजे. डॉक्टरनी सुद्धा यांची तपासणी करावी. पैठण त्या आमच्या बुलढाण्याला त्या जिगाव प्रकल्पाच्या शेतीच्या मागणीसाठी एक आंदोलक वाहून गेला. आता यांच्या मरण्याची वाट बघताय का पुन्हा दुसरा आंदोलक मरण्याची वाट बघताय? सरकारने हे प्रकरण गांभीर्याने घ्यावं. कदापि आम्ही या ठिकाणी कुणालाही पाठीशी कुणी घातलं तर सोडणार नाही. कामगार आयुक्तांनी डबल गेम करू नये. आम्हाला म्हणायचं मी खाटले गेलेत, आमच्या हातात काही नाही, असं नाही. कंपनी बंद करायचे अधिकार तुमच्या हातात आहेत. तुम्ही तात्काळ याच्यावरती ठोस भूमिका घेतली पाहिजे आणि कामगार मंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी दखल घेतली पाहिजे. अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेना या झुंजार छावा संघटनेने जे आंदोलन सुरू केलंय कामगारांच्या न्याय हक्कासाठी, त्यांना आम्ही पाठिंबा देतोय आणि त्यांची ताकद या ठिकाणी वाढवणार आहे. राज्य सरकारला मी गर्भित इशारा देतोय, मागणी करतोय की या कामगारांचा जीव धोक्यात आहे, यांचं कुटुंब, कुटुंबातले सदस्य मानसिक तणावात आहेत, सुसाईड करतील, अटॅक येतील, इथं मरतील, यांना मरू देऊ नका, वाचवा. आणि यांच्या जीवाला जर काही झालं तर आम्ही कुणालाही सोडणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. तात्काळ जर यांचं उपोषण यांच्या मागण्या मान्य करून जर सोडलं नाही तर मात्र संघटनेच्या वतीने राज्यव्यापी या कंपनीच्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. कारण हा कामगारापुरता मुद्दा मर्यादित नाही, तर हा सगळा मानवतेचा मुद्दा आहे. इथं बहुजनांचं अस्तित्व या भांडवलदारांनी धोक्यात आणलेलं आहे आणि त्याच्या विरोधात आमचा हा बंड सुरू राहील. हे कामगार माझ्या बाजूला आहेत, त्यांची व्यथा तुम्ही ऐकली तर अंगावर माझ्याच काटा फुटला की एवढं भयंकर त्यांना छळण्यात आलेलं आहे.
आम्ही सर्व संभाजीनगर मधील आमदार खासदारांकडे गेलो, पण आम्हाला कोणीच न्याय दिला नाही. अजून पण न्याय नाही. मला काढून टाकल्यानंतर माझ्या वडिलांनी सुसाईड केली. सुसाईड करून मेले माझे वडील, कारण की माझ्या हाताला काम नव्हतं म्हणून माझ्या वडिलांनी सुसाईड केलं होतं, कारण मला काम नव्हतं आणि मला या वेळेस काम नव्हतं लागत म्हणून. आता जर काही कामगारांचं काही जर झालं तर कोण जबाबदार राहणार याला?
राम भोगले व्यवस्थित नाही,
लवकरात लवकर ही गोष्ट मार्गी लावा.
काय करायला निघालात?
कोण बोलणार आहे?
एक मार्च दोन हजार बावीस पासून आम्हाला कुठलीही नोटीस न देता कंपनी मालकाने जे आम्हाला काढला, आज आमची एवढे हाल अपेष्टा व्हायल्यात. या अगोदर दोन हजार एकवीस मध्ये आम्ही कंपनीने ले ऑफ दिला आम्हाला. ले ऑफ दिल्यानंतर त्यांनी ज्येष्ठता यादी लावली. त्या आधारावर आम्ही पिटिशन दाखल केलं कोर्टामध्ये. आमच्या एका वकिलाने आम्हाला सजेस्ट केलं की बाबा हे काढण्याच्या मार्गावरती आहे, म्हणून आम्ही कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलं. त्याचा रिझल्ट लागला अठ्ठावीस अठ्ठावीस मार्च दोन हजार बावीस ला. त्यावेळेस आमचा अर्ज फेटाळण्यात आला. त्या अर्जामध्ये काय आम्हाला कंपनीचं स्टेटमेंट काय होतं की यांच्या मनाची भीती आहे, मी यांना कंपनीतून काढणार नाही. यांच्या मनाची भीती आहे, कंपनीचं स्पष्ट बोलणं होतं की मी यांना काढणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी, त्याच दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत सेकंड शिफ्टचे आमचे कामगार तिथं कंपनीत काम केले. थर्ड शिफ्टचे लोक कामाला आले. त्यांना काय सांगण्यात आलं कंपनीकडून की बाबा आज काय कामाचा लोड नाही, तुम्ही घरी जाऊ शकता. आणि दुसऱ्या दिवशी नेहमीच आम्ही सकाळी फर्स्ट शिफ्टला ड्युटीला सातला आल्यानंतर सकाळी गेटला नोटीस लावलेली असती. म्हणजे हे किती खोटं बोलण्याचा प्रकार आहे. आदल्या दिवशी कोर्टाला काय सांगतात की मी काढणार नाही, दुसऱ्या दिवशी ताबडतोब गेटवर नोटीस लावते. त्यावेळेसपासून आम्ही न्याय मागण्याचे इकडे तिकडे प्रयत्न करतो, पण आम्हाला न्याय कुठल्याही राजकीय लोकांनी दिला नाही किंवा कोर्टाकडूनही आम्हाला नाही मिळाला नाही. कामगार आयुक्ताने आम्हाला काय बोलून मोकळे झाले की आम्ही बावीस खटले कंपनी विरोधात केले. आता न्याय फक्त आम्हाला फक्त हे दोन आमचे मोठे भाऊच आम्हाला मिळून देतील ही अपेक्षा आहे. बस आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा. आणि कंपनी मालकालाही माझे हात जोडून विनंती आहे कळकळीची की आम्हाला लवकरात लवकर हे आम्हाला चौतीस कामगार न पाहता आम्हाला चौतीस कामगार न पाहता चौतीस कुटुंब म्हणून बघावं प्लीज. आम्हाला रिक्वेस्ट आहे आम्हाला.
बोला, बोल,
आम्ही अठ्ठावीस फेब्रुवारीला यांनी आम्हाला काढून टाकलं.
जवळ जा.
अठ्ठावीस फेब्रुवारी दिवशी आम्हाला कोर्टामध्ये यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला काढणार नाही, काढायचं असल्यास तुम्हाला आम्ही कमगा कामगार आयुक्तांना आणि कोर्टाला कळवू. अठ्ठावीस फेब्रुवारी रात्री दहा बारा वाजेपर्यंत कामगार काम करताय. अठ्ठावीस फेब्रुवारी बारा वाजेपासून तर सकाळी सात वाजेपर्यंत, एक मार्चच्या सात वाजेपर्यंत अशी कोणती नोटीस यांनी दिली? रात्री रात बारा ते सात वाजेपर्यंत कोणतं ऑफिस चालू होतं यांच्यासाठी? आम्हाला सकाळी नोटीस लावून डायरेक्ट काढून टाकायला. आमचा हे यांनी एवढा छेड केलाय. आम्ही साडेतीन वर्षापासून, तीन वर्ष पाच महिन्यापासून रोज प्रत्येक मंत्री, कामगार आयुक्त, आतापर्यंत आमदार, खासदार सर्वांकडे जाऊन आलो. रोज कामगार कोर्टामध्ये जाऊन जाऊन आम्ही आता आमच्या हद्दही संपली. कोणीही आम्हाला न्याय द्यायला तयार नाही. त्यामुळे आम्ही हे शेवट पर्याय निवडला. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, बस एवढंच बोलतो.
कोण बोलणार? ये.
बस.
तुम्ही
वाईट वाटतंय, मित्र पडेल आणि आज आम्हाला पण आज आमच्यासाठी ते इथं थांबलंय. दादाला एवढीच मागणी आहे, आज आम्हाला चौतीस लोकांना काम नाही दादा. इथं पाचशे ते सहाशे कॅज्युअल कॉन्ट्रॅक्ट दी यांनी आसामहून लोक मागितले, फिक्स रेटवर दिले. कंपनी फुल चालू आहे, कंपनी चालू नाही अशातला भाग नाही आहे, पूर्ण कंपनी चालू आहे, पूर्ण शंभर टक्के. तीस तीन शिफ्ट मध्ये शिफ्ट चालू आहे, प्रत्येक शिफ्टला दोनशे दोनशे लोक कामाला आहे. मग आम्हाला चौतीस लोकांनाच परमनंट कंपनीत असताना पण काढ, आम्हाला चौतीस लोकांनाच काम नाही का? बाकीच्या सगळ्याला काम आहे. एक तर मग बंद करायचे, पूर्णच बंद करा, आमचा पुरा फुला फायनल हिसाब देऊन टाका. आम्ही जायला तयार आहे, आम्ही काही आम्हाला काय हे नाही ना. तुमची कंपनी चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहे, आमचे सहकारी कंपनीत काम करताय मध्ये आमच्या सोबतचे परमनंट वर्कर.
या वयात आम्हाला कुठं काम केलं?
आता मला सांगा, माझं वय चाळीस आहे, माझे जिंदगीमधले मी जे कमवायचे दिवस होते, जे लाईफ मधले जे मेन जो पुढे जायचा प्रवास होता माझा, तो मी इथं घातला. सतरा वर्ष घातले माझे मग इथं. आता मला कोणत्या कंपनीत गेलो तर मला पहिले विचारलं वय काय, चाळीस, नाही का जातो. मला कोण वय देणार आहे? कंपन्यामध्ये पाहिजे वीस ते बावीस वर्षाचे, सतरा अठरा वर्षाचे असे मुलं पाहिजे, यंग मुलं पाहिजे. आम्ही काय करणार? आज शिक्षण आहे, मुलांचे शिक्षण आहे. मुलं पहिले कंपनीत होतं, पैसा चांगला होता, कॅज्युअल चांगल्या शाळेमध्ये टाकले, चला बाबा आपण नाही शिकलो, पोरं शिकन. आज कंडिशन अशी आली दादा, शाळेतून काढून महानगरपालिकामध्ये टाकलं. मला काय करावं, दुर्दैव आहे, जगाव का मराव हे प्रश्न निर्माण झालाय.
लढू आपण.
सगळ्या पोरांना कर्ज काढेत, काहीतरी त्याला लग्न केलेत बाबा, परमानंट नव्हतं त्यावेळेस, सगळ्यांचे लग्न इथं परमानंट झाल्यावरच झालेत. असं काही नाही की पहिले सगळ्यांचे लग्न झाले, परमानंट होऊनच समोरच्यांना आम्हाला मुली दिल्यात. आज धोका दिल्यासारखं गोष्ट झाली. कसं जगायचं दादा, तुम्ही सांगा कसं जगावं आम्ही?
नाही नाही, रडू नका, आलो ना तुमच्यासाठी आलो. नाही
आज एक पण राजकीय लोक येत नाही ना, मीडिया येत नाही ना, कोणी येत नाही. ते फक्त पैसेवाल्याचे लोक आहे सगळे. गरीबाचा न्याय द्यायला कोणी हक्क वारिसदार नाहीये.
रडू रडू नका. या, कोण बोलणार? तुम्ही बोल.
अतिशय किळसवाना प्रकार या राम भोगले आणि नित्यानंद भोगले यांनी लावलेला आहे. म्हणजे काय बोलावं यांच्याबद्दल की बाबा इथं लोकशाही राहिली का? म्हणजे जिसकी लाठी उसकी भैंस ही म्हणण्याची वेळ इथं आलेली आहे. म्हणजे नित्यानंद भोगले आर एस एसच्या कोर कमिटीतला माणूस, देवेंद्र फडणवीसच्या जवळचा माणूस, म्हणजे देवेंद्र फडणवीस जो करे सो कायदा, म्हणजे कामगारांनी मरायचं, ज्यांच्या भरोश्यावर कारखाने उभे राहिले, ज्यांच्या भरोश्यावर तुम्ही पैसा कमवला, आज त्यांच्या त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि तुम्ही एसी मध्ये बसून इथं कॅमेरे लावून यांचं सगळं पिक्चर तुम्ही बघताय. तुम्हाला लाज वाटली पाहिजे नित्यानंद भोगले आणि राम भोगले, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही माणुसकीच्या लायकीचे नाही, तुम्ही माणूस म्हणून घ्यायच्या लायकीचे राहिलेले नाही. तुम्हाला काय बोला शब्द नाही आमच्याकडे. आमचे ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ केदार यांनी अतिशय परखड भाषेत जे त्यांनी इथं वर्णन केलेलं आहे ते अतिशय योग्य योग्य केलेलं आहे. इथं शिवशाहू फुले आंबेडकरांचं राज्य असून, इथं विचारांचं राज्य असून, कायद्याचं राज्य असून इथं स्वतःच काय राज्य चाललं काय असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. इथं एकही राजकीय पुढारी कामगारांची बाजू ऐकून घ्यायला तयार नव्हता. सन्मान्य संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस त्यांना कामगार मंत्र्याची तारीख घेऊन दिली, तिथून पुढे यांच्या आशा पल्लवी झाल्या. त्यानंतर कामगार मंत्र्याची बैठक, कामगार मंत्र्यांनी राज्याच्या आयुक्ताला फोन केला की यांना कामावर घ्या. पण ज्यावेळेस कळालं की राम भोगले आणि नित्यानंद भोगले यांची कंपनी आहे, सगळं कारवाई गुलदस्त्यात शांत पडली, पुन्हा कारवाई नाही. परंतु मी आपल्या दीपक भाऊ केदार यांच्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून राज्यातल्या तमाम वंचितांना, तमाम गरजवंतांना नम्र निवेदन आणि आवाहन करतो की आज जसं दीपक भाऊ बोलले की या मुद्द्याला राज्यस्तरीय लेवलला नेण्याची वेळ आलेली आहे. या कामगारांना जोपर्यंत राज्यातील सर्व गरीब गोर गरीब यांच्या पाठीशी उभं राहणार नाही तोपर्यंत यांना न्याय मिळणार नाही. एक लक्षात ठेवा, राम भोगले आणि नित्यानंद भोगले प्रचंड गडगंजे पैसे लोक आहेत, हे आर एस एसचे माणसं आहेत, सरकार यांचं आहे, इथून सरकार यांचं आहे, आपलं ऐकायला कोणी तयार नाही. मी पुन्हा विनंती करतो, जर यांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर रस्त्यावरची जी लढाई लढतायत सामाजिक संघटनेचे लोक, सामाजिक लोक, समाज वंचित गरजवंत दीनदुबळे, हेच आपण एकत्र येऊन या मुद्द्याला राज्य लेवलचा मुद्दा जर केला तर यांना न्याय मिळू शकतो, एवढं आवाहन मी करतो. आणि आपण पुन्हा एकदा या कामगारांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे ही विनंती करतो आणि थांबतो. दीपक भाऊ, दोन शब्द बोला प्लीज शेवटचे. राज्यस्तरीय
राज्यव्यापी या मुद्द्याला केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. अपेक्षा करतो, मी दोघाला पण फोन लावलेत, फोन उचलत नाहीत, कॅमेरे लावलेले आहेत, कोण आलंय कोण गेलंय काय चालू आहे सगळं बघतायत.
हा ते ऐकतो ना तो.
त्यांना माझं आव्हान आहे, मुख्यमंत्र्यांना सुद्धा आव्हान आहे की आम्हाला खोलात जायला लावू नका. आम्ही फक्त आता वरवरच बोललोय, खोलात बोलायला गेलो तर मग आमचा नाद कुणी करू शकत नाही, लक्षात ठेवा. मोठी ताकद घेऊन महाराष्ट्रात आम्ही फिरतो आणि जर या कंपनीवाल्यांना जर मुख्यमंत्र्यांनी, कामगार मंत्र्यांनी, सरकारने ठीक नाही केलं आणि कामगाराला जर न्याय नाही दिला तर याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो. आणि कामगारांसाठी आम्ही लढा उभा करणार आहेत, तीव्र करणार आहेत. कामगारांना आव्हान करतो, खचून जाऊ नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, छत्रपती शिवाजी महाराजांचं ताकद सगळं आपल्या पाठीशी ठामपणे आम्ही उभा करू आणि हा लढा आपण या ठिकाणी जिंकू. कोणत्याही परिस्थितीत आम्ही शांत बसणार नाहीत. ही व्यथा समजून घ्या की कामगार आज मरणाच्या उंबरट्यावरती बसलाय. मी या ठिकाणचा पालकमंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील यांना आव्हान करतोय की यांना मरू देऊ नका, नाहीतर पुन्हा एक त्या ठिकाणचा पवार तुम्ही करायला जाऊ नका असं आव्हान करतो. आणि या सर्व कामगारांना ताकद देण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. उद्यापासून, आजपासून याची लढाई राज्यव्यापी केल्याशिवाय मी शांत आम्ही शांत बसणार नाहीत, हा इशारा या ठिकाणी देतो.